यांना संत म्हणतात. संत कोणाला म्हणतात? ज्यांना परमात्माचा साक्षात्कार झाला. पुस्तक आम्ही असे, आम्ही संतही नाही, साधूही नाही, आम्ही साधू आहोत, आम्ही साधू नाही. अहो या आमच्या अष्टगंध बुक्कान माळ्यावर नका जाऊ, याला साधू नका म्हणू, याला संत नका म्हणू. संताचं जे चरित्र आहे किंवा त्यांचं वागणं आहे ते आपल्यात उतरलं पाहिजे. हो, ज्या दिवशी आपली हा आपला जीव आपण द्वैतातून बाहेर पडू आणि अद्वैतात येऊ, झाला संत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तो संत व्हायला काहीच नाही लागत, फक्त संत व्हायला एकच लागते, जो जीव द्वैतात पडलेला आहे त्यानं द्वैतातून अद्वैतात यावं, झाला संत. हो, नुसतं काही ज्ञानेश्वर्या पाठ केल्यानं करू नका असं माझं म्हणणं नाही बरोबर. हो हो, नामदेवरायानं खूप सांगितलं ज्ञानेश्वरी वाचा, पण एक तरी ओवी आम्ही ऐकतो. जाय बापा, बरं झालं सांगितलं, झटकलं की हे ग्रंथ गुरु आहेत. अशा या पद्धतीने संताची व्याख्या सांगितली. संत कोणाला म्हणावं की जे सगळ्यांना एक पाहता, तुम्ही मी एकच आहे, हा भेदाभेद त्यांच्यावर नाही. अद्वैतातून द्वैतात जीव आला, ज्याला परमात्माचा साक्षात्कार झाला, जो जीव द्वैतात अद्वैतातून अद्वैतात येतो त्याला साक्षात्कार झाल्याशिवाय राहत नाही. अरे तुकोबारायाला सगळेच देव दिसत होते. हो, म्हणून असे अधिकारी जे तुकोबा संत आहेत ते यांचा उच्चार करतात, यांचं वर्णन करतात. तुम्ही संत. आता उपमा दिली, आता कोणाला संत म्हणतात? हो, दहा पंधरा वीस पस्तीस पन्नास चाळीस दीडशे संत शिष्य मंडळ जमा झालं की लागला संत, श्री संतम की बाबा. एवढं सोपं नाही संत होणं, सोपं आहे संत होणं. ते म्हणाले चित बी मेरी पट बी मेरी. संत होणं सोपं नाही, संत होणं सोपं आहे. सोपं केव्हा होईल? जो अद्वैतातून द्वैतात येतो, त्या द्वैतातून अद्वैतात येतो, त्यावेळेला तो संत बनतो. विठ्ठल.
संत म्हणजे माणसंच आहेत की नाही? हा, तुकोबा माणूसच होते की नाही? माणसं होते, पण माणसापेक्षा वेगळे होते, सारखेच दिसत. तुकाराम महाराजाचा चेहरा पाहिला, आपला चेहरा पाहिला, हात पाय नाक डोळे सारखे. संत नव्हते जग माणसाच्या सारखे.
जगा माणसा सारखी,
समुद्र नदी नव्हे पैगा, हा पाषाणा म्हणू नये
लिंगा.
लिंगा. महादेवाचं लिंग आहे, त्या दगड म्हणू नये. तो दगड हा दगड जरी असला तरी वेगवेगळा आहे, सारखा जरी दिसत असला तरी त्याच्या भावना वेगळ्या आहेत, त्याच्या हा चरित्र वेगळं आहे, तो पवित्रता आहे, तो सगळ्यांना आपलं मानते. आमच्यात तो द्वैत भाव आहे, द्वेष निर्माण झालेला आहे. म्हणून विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे ज्या दिवशी या जीवातल्या मनातलं जाईल त्या दिवशी तो संत झाला. विठ्ठल. आता संतांना पुन्हा दोन उपमा दिल्या. माय, माय उपमा दिली संतांना. माय, माय काऊन उपमा दिली? आईची जात कशी आहे? आईची ऐशी कळवळ्याची
लेकुराचे हित, लेकुराचे हित, ऐसी कळवळ्याची जाती, करीना मागीन प्रीती.
ऐशी कळवळ्याची जाती, करीना प्रीती. ऐशी कळवळ्याची जाती,
करीना मागीन.
करीना प्रीती.
ओ लेकुराचे हित, पाहे माऊलीचे तीर्थ, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, करीना मागीन प्रीती.
ऐशी कळवळ्याची जाती, करीना प्रीती. ऐशी कळवळ्याची जाती, करीना प्रीती.
प्रीती, प्रीती.
म्हणून माय म्हटलं संतांना.
ते कोणावरही प्रीती करतात, काहीच नाही. आई पहा, मुलानं आई मुलाला कधी विचारत नाही तुला पगार किती आहे, फक्त म्हणते तू सुखात राह, काहीच नाही पाहिजे रे बाळा मला तुझ्याकडून. पण एवढे पोरं, जाऊ द्या पुढचं बोलत ते तुम्हाला माहित आहेत कसे पोरं आहेत. हा, ज्या आईनं हो लहानाचं मोठं केलं. आता आम्ही गावोगावी जातो, ते लोक आमच्याकडे म्हणतात महाराज आमच्या बापाला काही समजत नाही हो, आमच्या माईला काही समजत नाही. त्या मूर्खांना मला सांगावं वाटते असं म्हणणाऱ्यांना, तुझ्या आई वडिलाला जर समजलं नसतं तर तुला शिकवलं नसतं, आणि तुला ते फाटकं बनेन घालून राहिले, तुला शाळेचा पोशाख त्यांनी आणून दिला नसता. अरे त्यांना समजलं म्हणून तुला शिकवलं. आणि हे आताचे पोरं म्हणतात आमच्या आई वडिलाला काही समजत नाही. तेच आई, अरे मला दूर ठेव पण तू सुखात राहा हे म्हणणारी आई, मला काहीच देऊ नको फक्त माझ्या डोळ्यासमोर राहा, मला आई एक वेळा म्हण, असं काही मोबदला न घेता आपलं चांगलं झालं पाहिजे असं ज्या आईचं मनोवृत्ती आहे, असा भाव आहे, तिला माय म्हणतात. आता माय नाही राहिली, आई नाही राहिली, काय काय आलं तुमच्या गावात? मम आहे ना, मम्मी. आता आम्हाला कीर्तनात आता आई बाप म्हणा सोडून द्यावं लागणार आहे. हा बटू वामनानं जन्म घेतला त्यांच्या मम्मीची इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्यावेळी यायला समजी नका, नाही का? नका रे त्या रस्त्यानं जाऊ. इंग्रजी किती शिका, खुशाल मुलांना इंग्रजी शिकवा, पण संस्कार नका जाऊ देऊ बरं. म्हणून संतांना माय उपमा दिली, हे संत या जीवावर संस्कार घालणारे आहेत. आईचं कर्तव्य आपल्या मुलावर संस्कार घालणं, हे संतांचं कर्तव्य आहे की या जड जीवावर संस्कार घालण्याचं काम संत महात्मे करतात. हे संत आहेत म्हणून संस्कृती टिकून आहे. संत गेले हे नष्टनाभूत झाले. संत महात्मे जर कोणी वाचलं नाही, चरित्र जर कोणी वाचलं नाही तर संस्कार निघून जातील. सुशिक्षित किती व्हा, सुशिक्षित किती व्हा, पण संस्कार रहित होऊ नका. संस्काराचं पालन करा. हो, म्हणून तुमच्या गावात चांगलं आहे, सगळ्या बाया डोक्यावर पदर घेऊन आहे, म्हणजे संस्कृती टिकून आहे. नाही तर काही काही गावात गेले की पदर घ्यायलाच नसते. हो, ते असं ते उस्तीची खोळ तुमच्या इकडे आहे का?
ते उस्तीची त्या तक्याला कशी खोळ घालतो अशी खोळ घातली की पदराचं. अरे नका रे, आपली संस्कृती टिकून ठेवा. हा, हे संस्कृती संतांनी टिकून ठेवली. हा संत माय आहे आपली आणि आपल्याकडून काही मोबदला घेत नाही ना. कोण्या संतांना तुकोबा रायना ज्ञानोबा रायना म्हटलं काय? अरे ज्ञानोबा रायाच्या चरित्राचा जर विचार केला, अरे त्या विसोबा खेसरांनी भांड दिलं नाही खापराचं, त्या विसोबा खेसारावर कृपा केली. विठ्ठल. मग आपलं हित कशात आहे हे हित जोपासत असेल तर आपली आई, आपली माय, हे संत आपलं हित कशात आहे हे
बुडते हे जन न देखवे डोळा, बुडते हे जन न देखवे डोळा, बुडते हे जन न देखवे डोळा.
वा वा. उडते हे जन न देखवे डोळा, उडते हे जन न देखवे डोळा, उडते हे जन न देखवे डोळा, उडते हे जन न देखवे डोळा.
येतो कळवळा मनोनिया, येतो कळवळा मनोनिया, बुडते हे जन, ओ, बुडते हे जन न देखवे डोळा, बुडते हे जन
त्यांना पाहायला गेलं नाही म्हणून त्यांना कळवळ आला. हे संतांनी टिकून ठेवलं म्हणून त्यांना माय म्हटलं. संतांच्या विषयी माऊलीनं दोन ओव्या टाकल्या आहेत, अशा बऱ्याच टाकलेल्या आहेत पण दोन ओव्या आहेत. पायी काटा नोहटे, पायी काटा नोहटे, तै शरीरा व्यथा उमटे, तैसे बोले संकटे पुढलांचे. काटा रुतला किती आनंद होते पहा, काटा रुतला की किती आनंद होते. दुसराही मोडला पाहिजे असं वाटते की तोच म्हणता. अरे काटा जर पायाला जर चुभला तर डोळ्यातून आसू येतात, या शरीराला व्यथा होते. हा असे संत आहे. दुसरी ओवी सांगून राहिले, फार छान उत्तर आहे, फार ओवी आहेत हो माऊलीच्या. पण आता कीर्तन म्हणजे कीर्तन नाही राहिलं. कीर्तन म्हणजे जो महाराज विनोद करील, जो महाराज जास्त हसून देईल, जो महाराज जास्त पाकिटात भरायला लाईल, मोठा महाराज. जो ज्ञानेश्वरी भागवत किंवा अभंगाचं जे वास्तुस्थिती श्रोत्याच्या समोर त्याला काय येते? अच्छ लोकांची भूमिका आहे. जो जास्त पैसे घेईल तो मोठा महाराज. आता परवाच्या दिवशी आलं होतं, कीर्तनकार पैसे घेतात, कीर्तनकार पैसे घेतात. त्या महाराजांनी सांगितलं कीर्तनकार पैसे घेत नाही, जास्त पैसे घेणारे पन्नासच लोक आहेत आणि ते जे जास्त पैसे कीर्तनकार घेतात ते संप्रदायाचे, आणि संप्रदायाचे जे कीर्तनकार आहेत ते कमी घेतात, पण आम्हाला त्याची किंमत नाही. हो, म्हणून पैसे घेतले पाहिजे. बरं मला सांगा, या पन्नास कीर्तनकार ऐंशी ऐंशी हजार एका कीर्तनाचे घेतात, ते घेतात की तुम्ही देता? आता कोणीच बोलणार नाही. भाऊचा सप्ताह आहे, भाऊचं नाव नाही गेलं पाहिजे, आणा ऐंशी हजारावाला. बरं तो काय सांगते? काहीच नाही सांगत. टेंगला घेईल, तुम्हाला शिवे देईल, अ तोंड वासून काय राहिला, तुलेच म्हणून राहिले तुले. आता या बॉल जर मी काही बोलू द्या तर अंगावर येते तो बॉल, पण तो ऐंशी हजाराच्या पुढे काहीच नाही बोलणार. काय आपली मनोवृत्ती आहे, काय होऊन राहिलं? म्हणून कीर्तन कीर्तन नाही राहिलं. हो, हे अहो कीर्तन म्हणजे मनोरंजन नाही, कीर्तन म्हणजे मनोमंथनाचा विषय आहे, चिंतनाचा विषय आहे. अभंगातलं चिंतन, संताचं चिंतन काय, चरित्र काय, हे श्रोत्याच्या समोर ठेवलं गेलं पाहिजे. पण जो हसून देईल, जो विनोद करेल, बरोबर खूप महाराज मस्त आहे. हो. माऊली छान उत्तर देऊ राहिले संत कुणाला म्हणावं. चिखली रुतलिया गाय, चिखली रुतलिया गाय, धड पाखड ना पाय, तया ते ग्लानी क्लेश होय, काळानुरूप. समजा एक गाय आहे, पावसाळे दिवस आहेत आता, माऊली सांगू राहिले, ते एक गाय जर चिखलात रुतली, माऊलीची भाषा आहे, अजूनही माऊलीची भाषा किती तुम्ही शिकेल असा नाही कळत त्यांना माऊलीच्या भाषेचा अर्थ. हो, व्यासपीठ नाही समजत अजून, शिक्षक लोकांना व्यासपीठ नाही समजत. एका विद्यार्थ्यांना म्हटलं, महाराज विषय विचारला शिक्षकाला, हे व्यासपीठ म्हणजे काय? तो म्हणे ते बाहेर देशातलं पीठ आहे. अजून व्यासपीठ नाही समजलं अर्थ त्याचा. अरे या व्यासपीठावर येऊन तुम्ही काही बोलणार आहे का? हे वैष्णव संप्रदायाला लांछन आहे. हो, हो, संप्रदाय हा संप्रदाय राहिला पाहिजे. हो, या ठिकाणी माऊली सांगू राहिले, रुतलिया गाय.